काल महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री श्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्राचा आणि त्यांच्या सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प सादर केला. ह्या अर्थसंकल्पातनं दोन तीन धक्कादायक गोष्टी समोर आल्या. पहिली गोष्ट म्हणजे आपलं दरडोई उत्पन्न मागच्या वेळेला, मागच्या वर्षी जे देशाच्या पाचव्या स्थानी होतं ते आता सहाव्या स्थानी झालेलं आहे. म्हणजे गुजरातपेक्षाही आपण मागे गेलेलो आहोत. ही धक्कादायक बाब समोर आली. दुसरी गोष्ट म्हणजे 7,82,000 कोटीचं कर्ज हे महाराष्ट्राच्या माथ्यावर आहे आणि अर्थसंकल्पाच्या पत्रातनं हे कर्ज कसं कमी होणार त्याच्यावर कुठलंच स्पष्टीकरण सन्माननीय वित्तमंत्र्यांनी दिलेलं नाही. तिसरी गोष्ट, त्यांनी घोषणा केली की 1 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी महाराष्ट्राला बनवण्याचं स्वप्न आहे पुढच्या 5 वर्षामध्ये. आनंदाची गोष्ट आहे, महाराष्ट्राचं 1 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झालीच पाहिजे, आम्ही सहकार्य करू. परंतु नेमकं कशी करणार? आज महाराष्ट्राचा जीडीपीचा जो दर आहे त्या दराच्या अनुषंगाने 1 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी होऊ शकत नाही पुढच्या 5 वर्षामध्ये. त्याच्यासाठी दुपटीने जीडीपीचा दर वाढला पाहिजे हे असे अर्थतज्ञ मंडळी जे ते सांगतात. त्याच्यामुळे अर्थमंत्र्यांकडे, अजितदादांकडे महाराष्ट्राचा जीडीपी वाढवण्यासाठी कुठली जादूची कांडी आहे हे देखील त्यांनी सांगायला पाहिजे होतं, ते सांगायला चुकले. आज मी एक पत्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजितदादा पवारांना लिहितोय. या पत्रामध्ये महाराष्ट्राच्या आर्थिक धोरणांच्या संदर्भामध्ये एक व्हाईट पेपर त्यांनी प्रस्तुत करावा. कर्ज किती, व्याज किती, मुद्दल कशी चुकवले जाते, व्याज कसं चुकवलं जातं आणि 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था करण्यासाठी तुमच्याकडे नेमकं ठोस उपाययोजना काय? हे कर्ज कमी होत असताना महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे, ते दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी तुमच्याकडे कुठली भूमिका आहे हे देखील अजितदादांनी सांगितलं पाहिजे. त्याच्यामुळे हे पत्र मी त्यांना आज मेल केलेलं आहे. त्याची कॉपी चीफ सेक्रेटरी आणि ॲडिशनल चीफ सेक्रेटरी फायनान्स यांना देखील पाठवलेली आहे.
Life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.